Hello mister Banerjee, कसे आहात? मगापासून मी तुमच्याकडे बघतोय की तुम्ही एकटे उभे आहात आणि हात पण खाली आहे, हातामध्ये काहीच नाही. <laughs> विकी कपूर यांच्याकडे पार्टी करायला आले तुम्ही आणि हात खाली. हम्म, हम्म, हम्म. हा तर आमचा इन्सल्ट आहे सर. वेटर सर, दहा वर्ष जुनी विस्की आहे ही, इम्पोर्टेड आहे. This is the best whisky you will have. माझ्या बायकोचा फेवरेट ड्रिंक पण हाच आहे. अं, सध्या ती बिझी आहे शिकागोमध्ये. She will come here by tomorrow. तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे सर. रोज मला कॉल करते ती, दिवसातनं तीन वेळा. माझं औषधवर कसं सुरू आहे ते विचारते. <laughs> She loves me lot and I love her even more.